आपण पाहत आहात केस न्यूजेवी देवस्थान ट्रस्ट गुडाब्लो उपाध्यक्ष चंद्रशेखर गुब्बी आज पत्रकारांचं एक मिटिंग आपण बोललो पत्रकार परिषदमध्ये गेल्या एक वर्षभरात नवीन संचालक मंडळ आल्यानंतर देवस्थानमध्ये आम्ही खूप डेव्हलपमेंट केलेले आहेत आणि आज ते आपल्याला सगळ्यांना माहिती व्हावं म्हणून दोड़ जवळजवळ आम्ही देवस्थान देवस्थानमधलं भक्तांच्या सोयीसाठी स्वच्छता ग्रह नवीन भक्त निवास व नवीन स्वयंपाकग्रह असं तीन प्रकल्प हाती घेतलेले आहेत त्या तिन्हीचं खर्च अंदाजे पंधरा ते वीस कोटी रुपये आहेत आणि त्याचा टेंडर प्रक्रिया चालू असून येत्या तीन महिन्याच्या सुरू सुरुवात देवस्थानच्या मूळ पुरातत्व विभागाच्या सूचनेनुसार मूळ देवस्थानच्या जे मूळ स्वरूप आहे त्याला कुठेही हात लावू देणार नाहीत मूळ मंदिर अजिबात पाहणार नाही आहेत मूळ मंदिर जसं आहे तसंच ठेवणार आहे त्याकरिता मूळ मंदिराचं जे प्रक्रिया आहे मूळ मंदिराचं जे झलक आहे ते तसंच ठेवण्याकरता आम्ही जे जुन चा, पूर्वी चा, जे जुनं मंदिर होतं त्या मंदिराला काही रंग रंगोटे केले होते ते रंग सुद्धा ठरवून दगडीचं पूर्वीचं जे इमारत मी जतन केलेली आहे त्याच्याबरोबर त्याच्या परिसरासोबत लोकांना येण्याकरता पेरी क्लॉक्स लावून सुसज्ज असं त्यांना टू लाईन्स दर्शन राम सुरू केले आहे त्यामुळे लोकांचं भाविकांचं सोय झालं आहे भाविक उन्हा पावसात तसंच उभा राहून दर्शन घेत होते दर्शन मध्ये त्याचा सोय हो म्हणून आणि नवीन कॅनोची क्यू लाईन सुरू केलेली आहे या सर्व भक्तांच्या सोयी करता करता आपण इथं स्वच्छता स्वच्छता कंत्राट गेलेली आहे सेक्युरिटीचं कंत्राट दिलेले आहेत पार्किंगचं सुसज्ज व्यवस्था केलेली आहे येत्या एका वर्षातला काळ करतात आम्ही नवीन रूम कॉन्फरन्स हॉल बांधलेले आहेत मंदिर समोर खुदाई करून बेड कॉन्क्रीट केलेले आहेत मंदिर परिसरात दोन्ही बाजू दगडी बांधकाम पायरी फ्लोरिंग फरशी उत्तम महत्वाचे अपूर्ण काम पूर्ण केलेले आहे दगडी बांधकामवरती ग्रेनाइट बसवलेले आहेत विहिरीचे दगडीचे नक्षीयुक्त बांधकाम केलेले आहेत तसंच कर्नाटक भवनने कर्नाटक सरकारकडून बांधलेली बांधकाम मध्ये आम्ही अन्न छत्रालय प्रसाद निराय म्हणून सोय केलेली आहे तिथं फर्निचर वगैरे सोडून अडीच हजार लोक एकाच वेळी बसतील अशी आम्ही व्यवस्था केलेली आहे आणि याबरोबरच महाराष्ट्र शासनाकडून आपल्या लाडके आमदार गोपीचंद पडळकर साहेबांच्या प्रेरणेने आम्हाला पाच कोटी रुपये आमच्या देवस्थानसाठी ब म्हणजे पाच कोटी रुपये मंजूर झाले होते त्या पाच कोटीमध्ये शासनाकडून आपल्या देवस्थानमध्ये कंपाऊंड बांधकाम रस्त्याचे डांबरीकरण रस्त्याचे कॉन्क्रीटकरण इत्यादी काम शासनामार्फत झालेले आहेत ते पण काम प्रगतीपथावर आहेत दोड़ जवळजवळ आता पन्नास टक्के काम पूर्ण झाले आहेत पन्नास टक्के काम येत्या सामन्याच्या होते असे डेव्हलपमेंट आपल्या सर्व संचालक मंडळांच्या सहकार्यानं माननीय अध्यक्ष विजय गोडा पाटील व सर्व संचालक मंडळ यांनी मिळून आम्ही निर्णय घेतलेले आहेत त्या निर्णयामातून ही खूप सुधारणा झालेली आहेत अजूनही आपण एक पंचवार्षिक योजना आम्ही आराखडा तयार केले आहेत याच्यातून आम्ही खूप सुधारणा करणार आहोत भक्तांचं सोयी करणार आहोत भक्तांचं जाणं येण्याकरता बसेस ठेवलेल्या आहेत खेडेगावातील मुलांना स्थानिक मुलांचा शिक्षणाचा सोय होवा म्हणून दानेश्वर इंग्लिश मिडीयम स्कूल सुरू केली असून ती सध्या गेली पहिली ते पाचवीपर्यंत आहे आणि आता सहावी ते बारावीपर्यंत प्रस्ताव नवीन दाखल करणार आहेत पुढच्या वर्षीपासून आपल्याला ती पण मंजुरी मिळणार आहे देवीकडे येणारा भक्तांचा जर कर बघितला तर यात्रेमध्ये पाच ते सहा लाख येतात अमाश्याला पंचवीस लोकांचं गर्दी झालेली आहे आणि रोज तरी हजारो लोकांचं भक्त येणे जाणे असतोय आपल्याला अ दर्जा प्राप्त होणे अत्यंत गरजेचं आहे कारण अ अ मध्ये जर आपल्या देवस्थानावर तर शासनाकडून पंचवीस कोटी रुपयापर्यंत दरवर्षी फणीस मिळतात त्यामुळे आम्ही ती सुद्धा आमदार साहेबांच्या मतेनं अ वर्ग कसे मिळेल आम्ही त्याकरता प्रस्ताव दाखल करून त्याचा फॉलोअप करणार आहे असे आमच्या एका वर्षातील लोक जका आपल्यासमोर मांडलेले आहेत त्याला आपण सरकार के एस न्यूज मराठी चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा